लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आधीच नाशिक मनपामध्ये अडीच हजारहून अधिक पदे रिक्त असल्यानं आहे त्या पदांसह अन्य विविध विभागांचा कारभार बघणं, या व्यतिरिक्त कधी जात सर्वेक्षण, कधी लाडकी बहीण योजना अशा विविध अन्य कामांचा ताण सहन करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना रातोरात झालेल्या बदल्यांमुळे आश्चर्याचा धक्का बसला. काल बुधवारी मनपातील एकशे बावीस कर्मचाऱ्यांच्या अचानकपणे अंतर्गत बदल्या करण्यात आलेल्या आहे. वरिष्ठ लिपिक, दप्तरी, नाईक आणि शिपाई या चार पदांच्या या बदल्या झालेल्या असून पुढील पाच ते सहा दिवसांमध्ये वेगवेगळ्या संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या होणार आहेत. दरम्यान प्रशासन उपायुक्त श्रीकांत पवार यांनी गेल्या दहा वर्षापासून जे एकाच पदावर काम करत आहे त्यांच्याच बदल्या केल्याचा दावा केला. नोकर भरती न झाल्यामुळे महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांवर कामाचा प्रचंड ताण आहे. दुसरीकडे या परिस्थितीचा फायदा घेऊन काही अधिकारी आणि कर्मचारी कामचुकारपणा करत असल्याचं देखील लक्षात आलेलं होतं. दहा वर्षापेक्षा अनेक काळापासून एकाच खुर्चीमध्ये असल्यामुळे अनेकांची मक्तेदारी निर्माण झालेली होती. काही कर्मचाऱ्यांनी पदोन्नती घेत पुन्हा ज्या विभागात पहिले काम केले त्या ठिकाणी नियुक्ती मिळवलेली होती. हे बघता प्रशासन विभागानं कोणालाही काहीच कळू न देता अतिशय गुप्तता बाळगत अचानकपणे बदल्यांचे आदेश जारी केले आहेत. येत्या आठवडाभरामध्ये अन्य विविध संवर्गातील बदल्या देखील होणार आहे. गरजेनुसार सातशे सहा पदांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. परंतु प्रथम लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता, त्यानंतर भरती प्रक्रियेमध्ये होणारे घोटाळे लक्षात घेत उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी एम पी एस सी मार्फत अ ब क संवर्गातील पदे भरण्यासंदर्भात दिलेले निर्देश लक्षात घेत लवकरच भरतीला खीळ बसलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.